ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रात वाढत असलेल्या वाहतूक कोंडी समस्येबद्दल उल्हासनगर पालिका प्रशासन, ट्रॅफिक पोलीस आणि पोलीस प्रशासनाची एक संयुक्त बैठक पालिका मुख्यालयात पार पडली. या बैठकीदरम्यान वाहतूक पोलीस आणि पालिका प्रशासन यांच्यात शहरात वाढत असलेल्या वाहतूक कोंडी समस्येबाबत टोईंग व्हॅन परत सुरू केली पाहिजे याबाबत चर्चा करण्यात आली आहे. मागील आठवड्यात नेहरू चौक ते सिरू चौक, नेहरू चौक ते गोल मैदान, नेहरू चौक ते अमन टॉकीज रोड, नेहरू चौक ते फर्निचर मार्केट रस्त्यावर महानगरपालिका आणि वाहतूक पोलिसांनी अतिक्रमणाच्या कारवाई करून वाहनासाठी रस्ता मोकळा करून दिलाय. या कारवाईमुळे अनेक वेळा उल्हासनगर महानगरपालिका, वाहतूक पोलीस आणि स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये वादविवाद झाले, जिथे या कारवाईमुळे अनेक स्थानिक व्यापारी नाराज असल्याचं दिसून आलं. परंतु शहरातील वाहतूक समस्या सुटत नाही तोपर्यंत कारवाई चालूच ठेवणार असल्याचा निर्णय घेण्यात आला.
बरोबर, नमस्कार. आज माननीय आयुक्त उल्हासनगर महानगरपालिका, त्यानंतर माननीय आमदार साहेब उल्हासनगर झोन 4 तसेच DCP traffic आणि यांचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पार पडलेली आहे. शहरामध्ये जी वेगवेगळी विकास कामं होत आहेत त्या अनुषंगाने शहरात होणारी वाहतूक कोंडी ही समन्वयाने कशी सोडवावी या अनुषंगाने ही मीटिंग ठेवण्यात आली होती. या सर्व मुद्द्यांचा उहापोह इथं झालेला आहे आणि सर्व विभागांनी एकत्र येऊन जे काही शहरातले ब्लॅक स्पॉट असतील, ट्रॅफिक कोंडीची ठिकाणं असतील, यावरती अभ्यास करून पुढच्या येणाऱ्या 3 महिन्यांमध्ये शहराची वाहतूक व्यवस्था कशी सुधारणा करता येईल अशी बैठकीत चर्चा होऊन ती चर्चा संपन्न झालेली आहे आणि येणाऱ्या 3-4 महिन्यांमध्ये उल्हासनगरमध्ये ट्रॅफिकच्या अनुषंगाने एक चांगलं वातावरण निर्माण होईल अशी अपेक्षा आहे.
सर, आता बघायला गेलं तर 25 डिसेंबर क्रिसमस आहे आणि त्यानंतर लगेच पाठोपाठ 31st आहे, त्याबद्दल आपली सुरक्षा कशी राहणार?
या अनुषंगाने आपल्या झोनमध्ये पूर्ण आपण बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जे महत्त्वाचे कार्यक्रम आहेत 25 डिसेंबरचे आणि 31 डिसेंबरचे, त्या अनुषंगाने बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. बाहेरूनही आम्हाला बंदोबस्त भेटणार आहे आणि नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की जे काही सण उत्सव आहे आणि वर्ष अखेर जे आहे ती जबाबदार पद्धतीने साजरी करून प्रशासनाला त्यांनी सहकार्य करावं.
सर, आज तुमच्या डिपार्टमेंटचा आयरन मॅन त्यांचा सत्कार करण्यात आला, तर तुम्ही डिपार्टमेंटमध्ये तुम्ही हेड आहात झोन 4चे, तर तुम्ही तुमच्या ज्या टीमला कसं प्रोत्साहन करता?
बरोबर आहे. आमचे उल्हासनगर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज श्री विष्णू तामाने यांनी ऑस्ट्रेलिया येथे जाऊन आयर्नमॅन स्पर्धेमध्ये भाग घेऊन ती यशस्वी पद्धतीने पार पाडलेली आहे. मग त्याच अनुषंगाने आम्ही त्यांचा सत्कार आज इथं केला. माननीय आयुक्त साहेबांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. सर्व आमचे कर्मचारी आणि अधिकारी यांनाही त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी नियमित व्यायाम करण्यासाठी सांगण्यात आलेले आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता: श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, ठाणे waste, Mumbai. Mobile number 7709282966.